नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आज आपण मौनी अमावस्या या दिवशी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय का करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे हे आपण जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, तुमच्या एका लाईकमुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यास अतिशय प्रोत्साहन मिळत असतं. तर बघा, आपण अमावस्येला हा प्रभावी उपाय करणार आहोत. हा प्रभावी उपाय केल्याने तुमच्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाणार आहे. आपल्या घरात वाद विवाद, भांडणे, कलह होत असतात. बघा, अमावस्या आल्यानंतर बऱ्याच घरात अशी भांडणे होत असतात. बघा, आत्तापर्यंत वातावरण सगळं ठीक होतं आणि असं अचानक काय झालं की त्यामुळे आपल्या घरात जोरदार भांडणे लागले आहेत. तर बघा, कारण नसतानाही अगदी क्षुल्लक कारणाने सुद्धा आपल्या घरात भांडणे होत असतात. त्यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर बघा, अमावस्या उद्या हो मंगळवारी सुरुवात होत आहे आणि बुधवारी तिची समाप्ती होत आहे. तर तुम्ही हा उपाय मंगळवारी सुद्धा करू शकता आणि बुधवारी सुद्धा करू शकता. आणि बघा, या उपायाने तुम्हाला प्रभावी असा म्हणजे प्रभावी उपाय आहे आणि ह्याचा रिझल्टसुद्धा तुम्हाला तसाच मिळणार आहे. तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला केला तरीसुद्धा चालेल किंवा अकरा अमावस्या एकवीस अमावस्येला केला तरीसुद्धा चालेल. बघा, आता काय करायचं आहे, आपल्याला अकरा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना एक काळजी घ्या की ती लवंग तुटलेली फुटलेली नसावी, पूर्ण फुलासहित असावी. लवंग घ्यायची आहे आणि भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम आणि जर नसेल तर तुम्ही दुसरा साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. बघा, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. बघा, आता आपण ज्यावेळेस आरती वगैरे करतो त्यावेळेस आपल्याकडे मातीचं भांडं असतंच आणि जरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखाद्या ताटात वगैरे केलं तरीसुद्धा चालेल, पण भाजणार नाही याची मात्र काळजी घ्या. काय करायचं आहे, आपल्याला कापूर घ्यायचा आहे आणि कापरावर आपल्याला एक एक लवंग टाकायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण एक एक लवंग त्या कापरावर टाकणार आहोत त्यावेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम हन हनुमंते नमः. असं तुम्हाला म्हणत कापूर कापूरवडीवर आपल्याला अखंड लवंगा टाकायच्या आहेत, म्हणजे एकवीस लवंगा टाकायच्या आहेत. एकवीस वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तसे म्हणून झाल्यानंतर आपल्याला तो देवघर देवघरात प्रज्वलित करायचा आहे. देवघरात तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या संपूर्ण घरात ही धुरी फिरवायची आहे आणि टॉयलेट बाथरूम सोडून त्यानंतर आपल्याला हॉलमध्ये आणून ते बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे. बघा, हा उपाय तुम्ही ज्यावेळेस करणार आहात ना त्यावेळेस तुम्हाला कळेल की हा उपाय करून झाल्यानंतर ना इतकं तुमच्या घरात तुम्हाला पॉझिटिव्ह वाटेल की तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला नक्की करून बघणार आहात. बघा, उपाय करताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे तुम्हाला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा मात्र तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. बघा, काही लोक लवंगा घ्यायच्या त्यांना फूल म्हणजे काही तेच समजत नाही. तर फूल म्हणजे ती लवंग पुढं जी असते ती पूर्ण फुलासकट असते, ती तुटलेली फुटलेली नसावी. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, उद्या आपल्या घरातील ज्या कोणत्या जड वस्तू आहेत त्या हलवायच्या आहेत. म्हणजेच काय, सोफा, बेड, कपाट साईडला घेऊन त्याच्या खालची धूळ माती गेरुसा आपल्याला काढायचे आहे. त्याचबरोबर आपल्या भिंतीवली जाळे जळमटे सुद्धा काढून घ्यायचं आहे. संपूर्ण घर सकाळ सकाळ पूर्ण स्वच्छ करून घ्या आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. बघा तुम्हाला इतकं पॉझिटिव्ह वाटेल ना तुमच्या घरात. आता बघा कारण नसताना सुद्धा आपल्या घरात अमावस्येला प्रत्येक वेळेस भांडण होत असतं असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. अमावस्या पौर्णिमा आली की भांडण तंटा वादविवाद चालू असतो. पण हे जर छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर ह्याचा फरक तुम्हाला नक्कीच पडणार आहे. बघा आता घरातील जड वस्तू हलवून त्याच्या खालची घाण जाळी जळमाटे आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरट्याला हळदीचं लेपन केलं तरीसुद्धा चालेल. बघा आता लोक अमावस्या म्हटल्यानंतर त्यांना अशी भीती वाटते नक्की काय, पण बघा काहीही नाही, ही लक्ष्मी प्राप्तीची सुद्धा सेवा आपल्याला अमावस्येला करायची आहे. आता बघा दिवाळीत प्रत्येक अमावस्येलाच लक्ष्मीपूजन असतं. मग आपण लक्ष्मीपूजन करत नाही का अमावस्या आहे म्हणून, तर तसं नसतं. तर लक्ष्मी प्राप्ती प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला अमावस्येला सेवा करावी लागते आणि ही सेवा खूप फलदायी असते. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही सेवा सुद्धा करू शकता. आता बघा पितृदोषातून जर मुक्ती पाहिजे असेल तर अमावस्येला दान नक्की करा. तुमच्या यथाशक्ती जे जमेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. हिरण्य दान सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता बघा दान काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या यथाशक्ती म्हणजे तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जितकं द्यायचं आहे तितकं तुम्ही गरिबांना दान करू शकता. आता दान करायचं म्हणजे नक्की काय, बघा तुम्ही एखाद्या मंदिरात गेलाय, तिथं बाहेर जी लोकं बसलेली असतात त्यांना तुम्ही केळी किंवा फळे काहीही दान करू शकता. बघा दान काय केले आणि किती दिले हे महत्त्वाचं नाही, तुम्ही किती मनापासून करताय ते महत्त्वाचं आहे. आणि बघा काही लोकांना सवय असते थोडंसं दान करतात आणि ते गावभर करतात, पण तसं करू नका. एका हाताने दान केलेलं दुसऱ्या हाताला सुद्धा ते कळलं नाही पाहिजे, तरच ते दान तुम्हाला फळरूपात मिळत असतं, म्हणजे त्याचा तुम्हाला फायदा होत असतो. तर तुम्ही जे छोटे छोटे उपाय केले तर तुम्हाला ह्याचा नक्कीच फरक पडणार आहे. त्याचबरोबर अमावस्येला परान्न अजिबात ग्रहण करू नका. खास करून अमावस्येच्या दिवशी तरी परान्न तुम्ही घेऊ नका. तुमच्या घरी जे बनवले आहे, जे केले आहे तेच तुम्हाला खायचं आहे. त्यामुळे ही काळजी तुम्ही घ्या. बघा तुमच्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाणार आहे आणि लक्ष्मी मातेचं आगमन तुमच्या घरात नक्कीच होणार आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.